नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत Mumbai चा फेमस वडापाव आणि त्यासोबत खाण्यासाठी एक सिक्रेट लाल चटणी. ही चटणी आपल्याला प्रत्येक ठिकाणी खायला भेटते जिथे आपण वडापाव खायला जातो तिथे. आता आपल्याला ही चटणी घरीच करता येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. वडापाव बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी पाचशे ग्रॅम बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे मी छान बॉईल करून घेतलेले आहे, त्यानंतर त्याला थंड करून घेतलेलं आहे. त्यासोबतच इथे अडीचशे ग्रॅम बेसन घेतलेलं आहे मी, अर्धा चम्मच ओवा, अर्धा चम्मच हळद, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे भाजून, तीन चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच मोहरी, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच धने घेतलेले आहे, ते ठेचून घेतलेले आहे अशा प्रकारे. त्यानंतर तळण्यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे मी, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी कोथिंबीर, आठ ते नऊ हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रक. आता इथे वडापाव बनवण्यासाठी प्रथम आपल्याला बटाटे मॅश करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी हाताचाच वापर करणार आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पावभाजी मॅशरचा पण वापर करू शकता. हे बघा, इथे बटाटे आपले व्यवस्थित शिजलेले आहे, त्यामुळे सहज मॅश होत आहे हाताच्या साहाय्याने. आता तुम्ही बघू शकता आपले पूर्ण बटाटे मॅश झालेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपल्याला इथे वडापाव बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मिक्सरचं जार घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची ॲड करून घ्यायची आहे, त्यासोबतच अद्रक, लसण, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता आपल्याला याची एक जाड पेस्ट करून घ्यायची आहे पाणी न टाकता. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पेस्ट वाटून घेतलेली आहे पाणी न टाकता. आता तुम्ही बघू शकता तिथे मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन ते तीन चम्मच ऑइल टाकलेला आहे. आपलं ऑइल व्यवस्थित गरम झालेलं आहे. या स्टेजला आपल्याला मोहरी ॲड करून घ्यायची आहे, त्यानंतर जिरे. आता आपलं जिरे मोहरी छान तडतडली की या स्टेजला कढीपत्ता ॲड करून घ्यायचा आहे. त्यासोबतच ठेचून घेतलेली हिरवी मिरची. आता आपल्याला ही मिरची छान परतून घ्यायची आहे, म्हणजे मिरचीचा कच्चापणा निघून जाईल. आता इथे मी एक ते दोन चम्मच पाणी ॲड करणार आहे, म्हणजे आपली मिरची छान परतली जाईल.
आता तुम्ही बघू शकता आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता या स्टेजला ठेचून घेतलेले धने ॲड करून घ्यायचे आहे. धने ॲड केल्यामुळे वडापावला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे नक्की ॲड करून बघा. आता आपला मसाला रेडी झालेला आहे. आता या स्टेजला आपण हळद ॲड करून घेऊया. हळद इथे छान मिक्स करून घ्यायची. आता इथे मॅश केलेले बटाटे ॲड करून घेऊया. आता आपल्याला बटाटे छान मिक्स करून घ्यायचे आहे मसाल्यासोबत. आता तुम्ही बघू शकता आपले बटाटे छान मिक्स झालेले आहे मसाल्यासोबत. इथे आपली बटाट्याची चटणी तयार झालेली आहे वडापाव बनवण्यासाठी. आता मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे आणि ही बटाट्याची चटणी छान थंड करून घेणार आहे. त्यानंतरच आपल्याला त्याचे वडे बनवायचे आहे. आता इथे आपल्याला वडापाव बनवण्यासाठी लागणारा बेसनाचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये बेसन काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर एक चम्मच ॲड करून घ्यायची आहे आपल्याला, ओवा. आता आपल्याला हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे आपल्याला आणि एक छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. आता तुम्ही बघू शकता एक स्मूथ बॅटर रेडी झालेला आहे बेसनाचं. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली बटाट्याची चटणी छान थंड झालेली आहे. आता आपल्याला यापासून वडा बनवून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठा वडा बनवून घेऊ शकता. हे बघा, मी एवढी साईज ठेवणार आहे वडाची.
आणि हलकंसं चपटं करून घ्यायचं आहे आपल्याला नॉर्मल. हे बघा, अशा प्रकारे आपला एक वडा तयार झालेला आहे. राहिलेली मी याच पद्धतीने करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे मी वडा तळण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये ऑइल टाकलेलं आहे. आता आपलं ऑइल पण छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला वडा तयार करून घ्यायचा आहे तळण्यासाठी. त्यासाठी इथे आपलं बॅटर पण रेडी आहे. इथे अशा प्रकारचे वड्या पण रेडी आहे. आता आपल्याला हे बॅटरमध्ये डीप करून घ्यायचे आहे. आता आपल्याला हा वडा ऑइलमध्ये सोडून घ्यायचा आहे तळण्यासाठी अशा प्रकारे. आता तुम्ही बघू शकता तिथे मी दुसरा वडा पण सोडून घेणार आहे. आता इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत वडा तळून घ्यायचा आहे. आता या स्टेजला गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवणार आहे, म्हणजे आपलं बेसन पण छान तळले जाईल. आता तुम्ही बघू शकता आपले वडे छान तळलेले आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहे ऑइलच्या बाहेर. हे बघा, आपले किती छान वडे तयार झालेले आहे. आणि आपल्याला यामध्ये राहिलेला चुरा फेकायचा नाही, चुरा जो होता आपल्याला त्याचा पुढे वापर करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आता अशा प्रकारे आपले सर्व वडा तयार झालेले आहे. हे बघा किती छान कुक झालेले आहे, छान गोल्डन कलर येईपर्यंत. आणि यामध्ये मी अशा प्रकारचा चुरा पण करून घेतलेला आहे. हा चुरा आपण चटणी करण्यासाठी वापरणार आहोत. आता आपल्याला एक इथे सिक्रेट चटणी तयार करून घ्यायची आहे, जी प्रत्येक ठिकाणी वडापाव खायला गेल्यावर भेटती. आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला शेंगदाणे ॲड करून घ्यायचे आहे, त्यासोबतच लसणाच्या पाकळ्या, लाल मिरची पावडर. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरणार आहे, त्यामुळे जास्त चटणी तिखट होणार नाही आपली. आता आपल्याला यामध्ये तयार केलेला चुरा टाकायचा आहे आणि आता इथे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे आपल्याला, खूप जास्त बारीक नाही करायचं, जाडच ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली सिक्रेट लाल चटणी तयार झालेली आहे. ही वडापाव सोबत खाल्ली जाते. हे बघा, इथे मी अशा प्रकारे जाडच ठेवलेली आहे, खूप जास्त बारीक नाही करायची. ही कुरकुरीत चटणी आहे, खूप छान टेस्टी लागते. आता आपल्याला वडापाव सेट करायचा आहे. आता आपलं सर्व साहित्य रेडी झालेलं आहे.
आता इथे अशा प्रकारचे मी पाव घेतलेले आहे. पावला मी मधातून अशा प्रकारे कट मारून घेतलेले आहे. आता यामध्ये मी पुदिन्याची हिरवी चटणी लावून घेणार आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडने लावायची, म्हणजे दोन्ही साईडला छान टेस्ट लागते खायला. अशा प्रकारे आता आपल्याला इथे चिंचेची चटणी पण लावून घ्यायची आहे, सेम दोन्ही साईडला. आता इथे आपण तयार केलेली लाल चटणी ॲड करून घेऊया अशा प्रकारे. आणि आपला एक वडा याच्यामध्ये लावून घ्यायचा आहे, हे बघा. आणि त्यासोबत खायला हिरवी मिरची तळलेली. अशा प्रकारे आपला वडापाव तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी Mumbai फेमस वडापाव तयार झाला आहे आणि त्यासोबत सिक्रेट चटणी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.